मस्तपैकी कालचं काजू सोललेलं गरम पाण्याने बघा छान असं धुवून घेऊन परत एकदा मस्त असं गरम पाण्याने एकदा मी टाकते. आणि छान वल्या काजूची भाजी बघा कशी होती ते पहा तुम्ही. ते कांदा भाजलेला, मसाला भाजलेलं पाणी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटून कलर आलाय. टमाटो वाटून घ्यायचं. इकडे बघा जरा आपण लसूण, खोबरं, कांदा, थोडंसं आलं घालायचं आणि सगळ्यात ह्याचा आपण आता मसाला बनवून घेऊया. बघा कशी होती कवाल्या काजूची भाजी. हे पहा ओले काजू कसे झाले, काली ओलू काजू निघले. हेच काजू वाळले की थोडेसे सुकल्यानंतर चिंचुक कसा आपला वाळतो तसं बारीक होत्या. आणि ओलं काजू असं बघा कसं येतं आहे का आकार. तर आता छानपैकी आपण आता मस्त मसाला टाईप, गिरवी टाईप काजूची भाजी बनवून घेऊया.
कशी आहेत मोगऱ्याची फुलं? हं? मस्त का नाही?
देवापाशी ठेवायचे का?
हा, देव वास घेतला देवा ठेवायचे का? याचा एक गजरा होईल मस्तपैकी, माहिती का?
असू दे.
करा, भाजी करा.
स्वयंपाक.
हा, करा, करा.
फुलं आणलेत.
हा, मग.
चला. दोरा लागला ह्याला. टमाटे छान असं वाटून घेतली पेस्ट करून टमाट्याची. सगळ्यात अगोदर टमाटे चांगलं परतून घ्यायचं, पानपिट्टी होतोपर्यंत. मग ह्याच्यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे भाजी कशी आंबट लागत नाही टमाट्याने, एकदम छान अशी पेस्ट आणि बेस्ट होती. पनीरची भाजी पण आपण असंच करतो. आता हे सगळं मसाला आता एकत्र वाटून घेते. चांगलं टमाटर सुकले, आता तेल टाकून घ्यायचं. तर पाणी आटले तेलाचं आणि हे पाण्यामध्ये सगळं मसाले आता फ्राय करून घ्यायचे सगळे आता तेलामध्ये. झटपट बनवायचे आपल्याला मस्त अशी काजूची, वल्या काजूची भाजी. थोडीशी हळदी टाकली, हळद, आपले घरचे मसाले टाकायचे थोडेसे सगळे, तिखट थोडंसं, थोडं मिरची पावडर टाकली आणि हे टाकायचे आता थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. म्हणजे मसाला चांगला परातला जातो मीठ टाकले की. असं मसाला करपत नाही, पाणी सुटतं मसाल्याला. आता घरचा कुटलेला मसाला टाकायचा थोडासा चवीनुसार, म्हणजे घरच्या मसाल्यामध्ये सगळं गरम मसाला असतात, त्याच्यामुळं हा आपला घरचा मसाला तुम्हाला जसं तिखट लागन तसा. मस्त अशी मसाला परतायला लागला तेलामध्ये, चांगला परतू परतू घ्यायचा. मग त्याच्यानंतर काजू टाकून द्यायचे. थोडासा पनीरचा मसाला असला तुमच्याकडं तर काजू कतलीचा नाही का आपण मसाला करतो तसा. तर आता हे काजू ह्याच्यामध्ये मी टाकून घेतले.
तर याला शिजायपुरतं छान असं पाणी टाकलं आपण. ठीक आहे. आणि शिजल्यानंतर एकदम घट्ट अशी भाजी शिजत शिजत आल्यावर आटून जाणार. थोडं शिजायपुरतं पाणी. अशी हॉटेल <coughs> टाईप कशी झाली आपल्या वल्या काजूची भाजी. आणि थोडंसं पाणी टाकते शिजायला. हे जरा कसे काजू हे असं चांगले शिजले पाहिजे. तर मस्त अशी बघा गिरवी टाईप जे आपण पनीरच्या भाजीला परत छोले मसाल्याला जो मसाला करतो तोच मसाला काजू पनीरला केलेला आहे. काजूच्या वल्या काजूला केलेला आहे, सॉरी. तर अशी मस्त अशी झाली भाजी. तर अजून शिजल्यानंतर अजून थोडीशी घट्ट होईल भाजी. भाकरीसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत, कशासोबत ही भाजी भातासोबत खाऊ शकता. तर अशी झाली मस्तपैकी छान वल्या काजूची भाजी. तर कशी झाली, कशी बनवायची ते नक्की वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय सगळ्यांना.